नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आम्ही चाललो आहे नदीवरती आंघोळ करण्यासाठी. तर आम्ही आहे 5 जण चाललो आहे, हे भाऊ आहेत माझे आणि सगळे चाललो आहे. हाय करा रे. तर आम्ही चाललो आहे सगळे नदीवरती जाऊ आणि तुम्हाला दाखवतो आमची नदी, नदीवरची मजा मस्ती थोडी दाखवतो तुम्हाला आम्ही आता. तर चला मग जाऊया मग. तर मित्रांनो आहे ना, हा आमच्या इकडचा नदीवरचा रस्ता. पहिले इकडे पायवाट होती आणि आता इथे पूर्ण रस्ता बनवतात नवीन, आता चालू केलं याचं काम.
सांग सांग.
चल <laughs> ते बघ काढजा.
हा पकड.
भरपूर पाहिजे ना.
हा हे एकच आहे रे. तर हे बघा मित्रांनो, असं रस्त्याने चालताना काय ना काय खायला भेटतो ना, रानमेवा कोकणचा. चला मग जाऊया अजून बघूया कुठे आहे का.
इकडे असेल बघ.
हा तेच बघतोय. ये ते काय आले अजून पिकली नाही.
काय आले? ते पिकले नाही पण लाल लाल झाले.
जाम कमी झाली त्यावर्षी, पिकलीच नाहीत.
ना.
होय ती कुठे आहेत आपल्या इकडं?
त्या बाजूला आहे ना, आता रस्ता केला ना तिथं जांभला भेटायची, जांभला
जांभला तरी आहेत काय?
त्या साईडला तिकडे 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 वरती जायला लागेल, नदीच्या वरती.
जाऊया तिकडे येताना जाऊया काय?
खय आहेत पण जांभलीवर
वरती आहेत रे, दामलीवर आहे.
भेटत भेटते तुला, पण लय लांब जायला लागेल.
मग
एवढ्या लांब कोण जाईल?
पण दोनच आंबे आहेत रे.
छोटा आहे रे.
इथे पण आहे एक बघ.
चला
पिकलेला आंबा नको वाईट पिकलं.
लांब पाय मीठ आहे माझ्याकडं.
हाय कुठं आहे?
मीठ आहे. तर ह्या मीठ आहे पण पिकत नाही.
हाय तिखट नको, मीठ चालेल.
मग घे.
मग काढूया.
मग हा मी किती आला कसं घालला?
मग ते तयारच आहे.
चला बस झालं.
बस झाले, चला चला.
भरपूर आहे.
हा आता ह्या कलाम कोणाचा आहे त्यात बघणार आहे तुमचा व्हिडिओ आता.
मीठ आहे भरपूर आहे.
धर धर अमर हवा आहे.
<laughs> रे
मीठ नको या बोय हा ना डेट
ठीक लागेल.
ठीक लागल नाही तर.
आणलेच काय मीठ आधी?
तर इथे मित्रांनो थोडी पिकलेली भेटली आहेत, काढूया.
हे खाली फेक.
थांब
हे काढ.
तू काढ.
मी कशी काढू? हे पकडलं मी. ते बघ इथं खाली दोन आहेत.
हे
ते बघ बघ, छोटी वाले आहेत.
छोटी वरती येते रे.
वरती चाल, खाली दाबतो.
चल वर झाली.
त्याच्यावर पण आहे.
कुठे वरती बघ किती आहे ती.
ती जांबीच आहे.
चल. तर मित्रांनो नदी जवळ आलेलो आहे आपण, इथून वाकून जावं लागतं.
काहीतरी हाय.
उड्या मारतायत.
जायला काचच ती घेतली.
सुभाषने आहेत काय काय? चल चल.
आपल्याला येत नाही, तिथं पाणी वाढला.
<laughs>
मी नाही जाणार, मरून दे तिथं.
जावा परत जावा.
अमर चल अमर.
पाणी वाढला ना तिथं.
हॅलो.
हा
वेगळा माझा रे.
घे घे, तू जा पाठी जा.
जा जा तू कशी ती मार.
माझ्या इकडे लागलाच गेल्या.
तो खालीच होता माझ्या.
हो तिथं लागे माझ्या खाली.
माझ्या का माझ्यावर कोण होत होता?
मी
अमर उंच आहे तिथं. नाही
तिकडं काय आपली कामा नाही.
अमर ये
कुठे मारता उड्या आता? इकडं की इकडं?
अरे इकडे ये.
असं उलट बिलट पेवा.
एवढं एवढा चल
तिथं डुबतो मी. राहून दे मग, मरून दे तिकडं.
लय उंच आहे, लय म्हणजे लय.
मी तुला नेऊ शकतो नको. नाही, तू असं ढकलला तू गेला तिथं तिकडं.
काय हवा
अमर इकडे ये. पाणी आहे तिथं.
बस एवढ्या मारूया यावा.
तर मित्रांनो गावाला असतात ना अशी मजा मस्ती असते नदीमध्ये. तर हे बघा कसे पोरं आमच्याकडची पोरं आहे सगळी, आमच्या वाडीतली पोरं आहे तिथं पूर्ण.
सर्वांनी आता बसून जाऊया आणि डायरेक्ट जाऊया.
डायरेक्ट एकावर एक.
थांब रे.
ये या इथं या.
झालं
पाठ तिकडे पुढे चल.
ए, तिकडे जाऊया.
हा, तिकडे जावा. पाणी कुठे आहे?
जाऊया का?
बसून जाऊया आणि डायरेक्ट जाऊ.
कुठे जातो?
ऐकून करणार.
हो.
पाणी तिकडे पुढे जाऊन जाऊया.
तिथपर्यंत उभा, तिथपर्यंत पण उभा आहे.
लय उभा राहा.
आडवी या, आडवी अशी प्लेन ये, प्लेन अशी प्लेन ये. उडी नको टाकू, उभी. हा ये.
ए, उंच आहे. उडी उडी किती टाकला तुम्ही?
उलटी उडी टाकायची.
उंच नाही इथं.
टाक टाक पटकन.
नाही जमत नाही.
टाकून तर बघ.
मी उलटी उडी टाकू.
हा, टाक.
मग चल.
कशी उलटी उडी मारला? तिकडे बघणार नाही, अशी टाकणार अशी.
अशी टाकू.
अशी. हा हा हा.
ए, चल दगडीवर चल.
तिकडे मी टाकतो ह्या साईडला.
पाणी गेला आहे.
टाकले बघितलं.
बघितली, आली याच्यात.
नाकातून पाणी बाहेर येत आहे. म्हणजे
<laughs>
ये अमर टेम्पर मालक कुठं जवळ घेतच घेत.
तू माल नको सगळं.
इथं जा, इथं इथं पाठी ना माझ्या.
लवकर टेम्पलेट घेतले मी.
त्याला ट्रेन गाडी खेळायला जायचं, तुम्ही टेम्पलीच घेतला आणि त्यानंतर ते गेल्यावर तुझी हे करणार.
लवकर काढ.
घे घे काढ. काढ.
काढला की लगेच जाणार मी.
हा, चल.
कुठं जाव?
इकडं ट्रेन गाडी खेळाय.
1, 2, 3.
<laughs> तर येत आहे बघा तो. तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे करून झालेले आहे आणि आम्ही चाललो आहे घरी, घरच्या रस्त्याला परतीचा प्रवास. तर जाऊया मग. हा, बघूया संध्याकाळी. तर मित्रांनो, चाललेत वगैरे सगळे पोरं आंघोळ वगैरे करून सगळे. हे बघा, आम्ही चाललेत.
तिकडे. एकदम ह्याची घेऊया, लंडनला भेटता ना ती वाली.
हा, हा इथे आहे का?
हे बघ.
भरपूर आहे.
पिके आहेत.
मग.
पिक्की आहेत म्हणून तो काढून खाताय ना पटापट.
ही बघ ना, पिकत आली आहे ती.
तुला पाहिजे पिक्की? ते पण त्या जालीवर आहेत.
किती आहे?
ए, मग तुम्हाला एक दिसतंय बघ समोर, मोठा आहे बघ. हा, हे बघ या साईडला.
लाल झालाय.
लाल झालाय. चला. तर मित्रांनो ना, तुम्हाला आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही नदीवर गेलो, नदीवरची मजा मस्ती दाखवलेली गावची, कोकणातली. तर आम्ही चाललो आता घरी. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा
आणि
आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.